तर सध्या पाहिलं तर काल पुण्याच्या विमाननगर परिसरातील एका BPO कंपनीत काम करणाऱ्या शुभदा कोदारे या तरुणीला तिचा सहकारी असलेल्या कृष्णा कनोजा या तरुणाने ठार मारल्याची घटना ही नुकतीच घडली होती. तर कृष्णा कनोजा याने शुभदावर कंपनीच्या आवारातच चाकूने वार केले आणि नंतरून शुभदाला रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र अतिरक्तस्रावामुळे तिचा मृत्यू झाला. पण मग अशात नेमके प्रकरण काय, नेमकं काय घडलं होतं आणि कशामुळे शुभदाची हत्या करण्यात आली, त्याबद्दल सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. त्यामुळे या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनेलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा. तर खरं तर पुण्यातील नामांकित कॉल सेंटरच्या पार्किंगमध्येच चाकूने झालेल्या हल्ल्यात शुभदा कोदारे वय 28 वर्षे या तरुणीचा मृत्यू झालेला आहे. अतिरिक्त रक्तस्राव झाल्याने उपचारांच्या दरम्यानच तिचा मृत्यू झाला. तर शुभदाच्या सहकार्यानेच तिच्यावर धारदार शस्त्राने हल्ला केला होता. तर पैशाच्या वादातून हा खून झाल्याची माहिती पोलिसांनी दिलेली. तर खरं तर मंगळवारी सायंकाळी कंपनीच्या पार्किंगमध्ये ही घटना घडली होती. तर नेमकं हे प्रकरण काय हे पाहिलं तर विमाननगर येथील एका कंपनीत काम करत असताना कृष्णा आणि शुभदा या दोघांची 2022मध्ये चांगली ओळख झाली. कृष्णा हा लिपिक पदावर काम करायचा तर शुभदा एक्झिक्युटिव्ह म्हणून काम करायची. पुढे दोघांची चांगली ओळख झाली, नंतर मैत्री झाली. तर याच काळात शुभदाने वडील आजारी असल्याचं कारण सांगत त्यांच्या उपचारांसाठी तिने कृष्णाकडून वेळोवेळी जवळपास 4 लाख रुपये हे घेतले होते. तर तिच्या वागण्यामुळे आणि सतत पैशांची मागणी केल्यामुळे कृष्णाला संशय आला. त्यानंतर त्याने 2.5 महिन्यांपूर्वी थेट कराडमध्ये जाऊन शुभदाच्या वडिलांची भेट घेतली. त्यावेळी शुभदाने वडिलांच्या उपचारांच्या नावाखाली आपल्याकडून पैसे घेतल्याचं त्याला समजलं. तिचं खोटं बोलणं कृष्णाच्या जिव्हारी लागलं आणि त्याच कारणातून त्याने शुभदावर चाकूने हल्ला केला. तर मग गंभीर जखमी झालेल्या शुभदाचा उपचाराच्या दरम्यानच मंगळवारी मृत्यू झाला. तर या प्रकरणी शुभदा हिची बहीण साधना कोदारे हिने येरवडा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. त्यानुसार कृष्णा सत्यनारायण कनोजा वयवर्ष 28 याच्याविरुद्ध खुनाचा गुन्हा देखील दाखल करण्यात आला होता. तर आता ही घटना नेमकी कशी घडली हे पाहिलं तर कृष्णाला शुभदाची कामावर येण्या जाण्याची वेळ ही माहिती होती. शुभदाने आपल्याला खोटे सांगून पैसे घेतले म्हणून कृष्णाच्या डोक्यात मंगळवारी विविध विचार थैमान घालत होते. तर शुभदाची त्या दिवशी 6:30 वाजताची ड्युटी ही सुरू होणार होती. त्यामुळे 6 वाजता ती बसने आली होती. अर्धा तास ड्युटीला आणखी वेळ असल्यामुळे ते एका मैत्रिणीसोबत कॉल सेंटरच्या पार्किंगमध्ये थांबली होती. त्यात कृष्णाने तिला बसमधून उतरताना पाहिलं होतं. तर दोघांची नजरेला नजर ही झाली. त्यांनी एकमेकांकडे पाहून स्मित हास्यसुद्धा केलं. मात्र कृष्णाच्या डोक्यात वेगळंच सुरू होतं. त्याने शुभदाजवळ येताच माझ्या पैशाचं तू काय केलंस असा प्रश्न करत वाद घालण्यास सुरुवात केली. त्यानंतरून काही समजण्याआधीच त्याने चाकू काढून शुभदाच्या उजव्या हातावर कोपरावर 4 ते 5 वार करून तिला गंभीर जखमी केलं.
तर मग तिला उपचारांसाठी खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र उपचार सुरू असतानाच रक्तस्रावामुळे तिचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. दरम्यान या घटनेनंतरून कृष्णा कनोजा याला पोलिसांनी अटक केली होती. तर पोलिसांकडून चौकशी होत असताना कृष्णा कनोजा याने एक महत्त्वाची गोष्ट ही सांगितलेली. तर मग तो काय म्हणाला हे पाहिलं तर, शुभदा मी तिला दिलेले पैसे वारंवार मागून सुद्धा परत देत नव्हती. मी तिला चाकूने धमकवल्यावर कंपनीतील अधिकारी किंवा पोलीस माझी दखल घेतील आणि पैसे परत मिळतील या आशेने मी चाकू घेऊन आलो होतो, पण या हल्ल्यामध्ये तिचा मृत्यू होईल असं वाटलं नव्हतं, असं कृष्णा कनोजा याने सांगितले. तर सध्या कृष्णा कनोजा याला न्यायालयाने 13 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी ही सुनावली. तर पोलिसांकडून सध्या त्याची कसून चौकशी ही केली जात असून त्यामधून या हत्या प्रकरणाचा संपूर्ण तपशील हा समोर येईलच. पण अशात या घटनेवर तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूरक व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका.